घरातून बाहेर पडताना कुटुंबियांना मी परत आलो तर तुमचा नाहीतर शिवसेनेचा असं सांगून घरावर तुळशीपत्र ठेवून माझं सर्वस्व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत घालवली. एकोणीस वर्ष जिल्हाप्रमुख म्हणून काम केलं. यापुढेही बाळासाहेबांचे विचार आणि eknathshinde यांचं नेतृत्व स्वीकारून देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या जवानांना नतमस्तक होऊन अभिवादन करत धनुष्यबाण हाती घेऊन पुन्हा एकदा शिवसेनेच्या कामाला सुरुवात करत असल्याचं प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे नेते मुरलीधर जाधव यांनी केलं आहे. सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथील अमर जवान स्मारक येथे अभिवादन करून शिवसेना पक्षाच्या कार्यारंभ आणि गणेशवाडी ते आंबाघाटापर्यंत शिवसैनिक संपर्क यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी शिवसेनेचे जाधव बोलत होते. उपतालुका प्रमुख संभाजी गुटे, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बी एस पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष हरिश्चंद्र पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी अमर जवान स्मारक येथे पुष्पचक्र अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुढे बोलताना शिवसेनेचे जाधव म्हणाले, आजवरच्या सामाजिक राजकीय वाटचालीत कोणत्याही नवीन प्रवासाची सुरुवात अमर जवान स्मारकास अभिवादन करून केलेली आहे. शिवसेनेचा झेंडा पुन्हा एकदा खांद्यावर घेऊन सर्वसामान्य तळागाळातील शिवसैनिक, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांचा, सुशिक्षित बेरोजगारांचा उत्कर्ष या सरकारच्या माध्यमातून करणार असून गणेशवाडी ते आंबाघाटापर्यंतची शिवसैनिक संपर्क यात्रेला आजपासून सुरुवात करत असल्याचं ते म्हणाले.
जातं सैनिक टाकळी या ठिकाणी अमर जवानचं स्मारक आहे. या गावातले अठरा जवान शहीद झाले. मी गेल्या काही दिवसापासून असं ठरवलंय की एखादं नवीन काम जर कुठलं सुरुवात करायची असेल, प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, पण देशाच्या रक्षणासाठी ज्यांनी हुतात्म्य पत्करलं, जे हुतात्मे झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी मी आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला असला तरी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं ऐंशी टक्के समाजकारण आणि जमलं तर वीस टक्के राजकारण, देव देश धर्म यांचं रक्षण करायचं काम इथून पुढच्या काळात बी अहोरात्र मी चालू ठेवीन. त्याचीच एक सुरुवात म्हणून आज या ठिकाणी शहीद स्मारकाला मी मानवंदना केली, नतमस्तक झालो. या ठिकाणी असणारे बी एस पाटील असतील, संभाजी गोते असतील, बरीच सगळी मंडळी आहेत. या लोकांचं पूर्वी मला सहकार्य होतं, इथून पुढच्या काळात देखील राहील.
भाषणातनं बी एस पाटील बोलले की माझ्याबद्दलचा झालेला निर्णय हा संपूर्ण जिल्ह्याला पटलेला नाही आहे, चुकीचा झालाय. ठीक आहे, जो झालाय तो झालाय, मी स्वीकारलाय, परंतु वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार जे माझ्या डोक्यामध्ये आहेत, आपल्या दारामध्ये येतो त्याचा अश्रू पुसायचं काम करा, तो कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या गटाचा आहे, त्याच्या कपाळावर कोणता बॅनर आहे बघू नका. हे ध्येय धोरण ठेवून महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा मी या ठिकाणी त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मी हा निर्णय घेतलेला आहे. नक्की या ठिकाणी शहीद स्मारकाला मानवंदना का करून सांगतो, यापूर्वी माझ्या अंगामध्ये जी रग होती तीच रग या इथून पुढच्या काळामध्ये दिसेल आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी नेहमी रस्त्यावर असेल. आणि या सैनिक टाकळीवर तर माझं इतकं प्रचंड प्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळेला या ठिकाणी बसवला गेला त्याला अनेक अधिकारी काढण्यासाठी येणार होते. मी येऊन अभिषेक केला छत्रपती शिवरायांना आणि मी सांगितलं, जो कोणी या छत्रपतींच्या पुतळ्याला हात घालेल त्याचा हात कलम करेन आणि नंतर मी परवानगी काढून छत्रपतींचा पुतळा या ठिकाणी हाय त्या पद्धतीनं ठेवलेला आहे. इतकं प्रेम या सैनिक टाकळीवर आहे आणि या प्रत्येक घरातला माणूस हा या ठिकाणी सीमेवर लढतोय, तो लढतोय म्हणून आपण आपण संपूर्ण देशातली जनता या ठिकाणी आपण सुरक्षित आहोत, रात्रीची झोप घेत आहोत. म्हणून पुन्हा एकदा या टाकळीला, या सैनिक टाकळीला आणि शहीद स्मारकाला मी नतमस्तक होऊन माझ्या कार्याला या ठिकाणी सुरुवात करतो. एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.